नमस्कार मित्रांनो, शेवटी भाजप सांगेल तेच करावं लागणार आहे. मनसे नेत्यांची एकनाथ शिंदेवरती टीका. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आठवडा झाला तरीही महायुतीकडून मुख्यमंत्री होणार, सत्ता कधी स्थापन करणार याबाबत स्पष्ट अजून दिसत नाही. यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून महायुतीच्या नेत्यांवर टीका केली जात आहे. तसेच ईव्हीएम विरोधात लढाई तीव्र केली आहे. या घडामोडींना मनसे नेत्यांनी प्रतिक्रिया देताना टीका केली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आजारी आहेत. आपल्या दरेगावी काही दिवस विश्रांती घेतल्यानंतर एकनाथ शिंदे ठाणे येथील निवासस्थानी परतले. त्यानंतर शिवसेना शिंदे गटातील आमदारांसोबत तसेच महायुतीतील नेत्यांसह बैठका होता, परंतु या सगळ्या बैठका एकनाथ शिंदे यांनी रद्द केल्या आहेत. प्रकृती अद्याप सुधारणा न आल्याने डॉक्टरांनी एकनाथ शिंदे यांना आराम करण्यास सल्ला दिला आहे. या निवडणुकीत पराभूत झालेले मनसे नेते राजू पाटील यांनी ईव्हीएम वरून टीकास्त्र सोडलं, तसंच एकनाथ शिंदे यांच्याशी निशाणा साधला. शेवटी आता भाजप सांगेल तेच करावं लागणार आहे, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. राजू पाटील म्हणाले की या गोष्टी घडत असताना मुख्यमंत्र्यांना ताप काय आला रे, दरे गावात जाऊन काय बसले, शेवटी त्यांना भाजप जे सांगेल तेच करावं लागणार आहे. पण ईव्हीएमच्या मुद्द्यावरून लक्ष हटवण्यासाठीही अशा गोष्टी सुरू आहेत का, अशी शंका येते, असं राजू पाटील यांनी यावेळेस म्हटलं आहे. दरम्यान जो निकाल लागला तो स्वीकारला आहे. निकालानंतर ईव्हीएम बाबत जे ओरडा सुरू आहे तो मुद्दा आमच्या पक्षाने आणि राज ठाकरे यांनी दोन हजार अठरा मध्येच उपस्थित केला होता. या सर्व गोष्टी संशयात आहेत. आता माझ्या मतदारसंघाबाबत बोलायचं झालंच तर इथे पासष्ट हजार मतदार वाढले आहेत आणि प्रतिस्पर्धा उमेदवार सहासष्ट हजारांच्या मताधिक्याने विजयी झाला आहे. म्हणजे वाढलेल्या पासष्ट हजारांपेक्षा एक हजार जास्त मते विरोधी उमेदवाराला कशी मिळाली, असा सवाल राजू पाटील यांनी उपस्थित केला. तर तुम्हाला काय वाटतं ईव्हीएम बाबत, हे आम्हाला आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.